नमस्कार, माझं नाव अकबर चिखलकर. मी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की चिपळूण नागरिक पतसंस्था यांच्या विरोधात व सहकार आयुक्त, सहकार निबंधक, अप्पर निबंधक, जिल्हा निबंधक यांच्या प्रत्येक कारवाईला उत्तर न देणं यांच्या विरोधात मी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. 26 जानेवारी रोजी आपण आझाद मैदान या ठिकाणी चिपळूण नागरिक पतसंस्था व सहकार आयुक्त यांच्या विरोधात उपोषणास, अमर उपोषणास बसणार आहे. तरी माझं खातेदार नागरिक ज्यांना चिपळूण नागरिक पतसंस्थेविरुद्ध तक्रार द्यायची असेल, ते घाबरत असतील, पुढे यायला नको म्हणत असतील, त्यांनी डायरेक्ट इनडायरेक्टली मला सपोर्ट करावा. आझाद मैदानावरती आपण उपोषणासाठी बसणार आहे. आपलं हे उपोषण अमर उपोषण असणार आहे. तरी मी नागरिकांना सांगू इच्छितो की तुम्ही कुणालाही न घाबरता मला सपोर्ट करा किंवा इनडायरेक्टली मला सपोर्ट करू शकता. आजपर्यंत बऱ्याच जणांनी तक्रार देण्याचा प्रयत्न केला, उपोषण करण्याचा प्रयत्न केला, त्यांना संबंधित व्यक्तीकडून धमक्या, जीवे मारण्याच्या धमक्या असे बरेच प्रकार घडलेले आहेत. असं काही होणार नाहीये. तुम्ही या. आपण आज बाबासाहेबांच्या या संविधानावर चालतोय काय, तर आपल्याला त्याची गरज आहे. कुणालाही न घाबरता तुम्ही अन्यायाविरुद्ध लढा द्या आणि मला आझाद मैदानावरती सपोर्ट करण्यासाठी तुम्ही आपलं उपोषण 26 जानेवारी, ज्या दिवशी प्रजासत्ताक दिवस आहे, आझाद मैदानावरती आहे सकाळी 11 वाजल्यापासून. तरी मी सगळ्यांना आवाहन करतो, तुम्ही बिनधास्तपणे या, मला सपोर्ट करा. तुम्हाला पुढे यायचं नसेल, इनडायरेक्टली सपोर्ट करा. धन्यवाद. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8625870039. तुम्हाला येणं नसेल होत तरी मला माझ्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही मला फोन करून सांगा, मी तुमचं तक्रार अवश्य सरकारपर्यंत पोचवेन. जय हिंद.